नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बातमी तुम्हाला देतोय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेल्या 2 वर्षापासून कंत्राटी भरतीबद्दल गव्हर्नमेंटचा GR पण आला होता. त्या GRच्या अगेन्स्ट सगळ्या सोशल मीडियामधून आवाज उठवण्यात आला होता. तो GR नंतर कॅन्सल करण्यात आला होता. नंतर परत एक बातमी आली होती की आदिवासी बहुलयुक्त जिल्ह्यांमध्ये शिक्षक भरती होत नसल्यामुळे तेथील विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, त्यासाठी कंत्राटी पद्धतीने परत शिक्षक भरती करावी. पण त्या शिक्षक भरतीचे निकष होते की ज्या विद्यार्थ्यांनी TET कंप्लीट केलंय त्या विद्यार्थ्यांना घेण्यात यावं. तत्पूर्वी त्या ठिकाणी निवृत्त झालेल्या शिक्षकांना घेण्यात यावं असं पण त्यांनी ठराव केला होता, निर्णय दिला होता. पण नंतर टेटच्या विद्यार्थ्यांना घेण्यात आलं होतं. कितीतरी TET, D.Ed, B.Ed, TET, CD बेरोजगार बसलेले आहेत. ह्या उमेदवारांना का घेत नाहीये? परत एकदा हा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आणतो मी. ही बातमी आली न्यूज पेपरला. ही बातमी अजून GRच्या स्वरूपात मला बघायला मिळाली नाही. हा शासन निर्णय मला अजून बघायला मिळाला नाही. मी शासन निर्णयाबाबतच्या वेबसाईटला जाऊन चेक केलं, 21 मे 2025 ला असा काही शासन निर्णय आलाय का, तर अजून त्या वेबसाईटला आलेला नाहीये. तत्संबंधी GR आला आहे की फक्त शासनाने आदेश दिलेले आहेत हे पण समजायला अजून मार्ग नाहीये. पण याबाबतचं मात्र न्यूज पेपरला माहिती आली. आता न्यूज पेपरला बातमी जर देत असेल तर ती नक्कीच बातमी गंभीर असणार आहे. ती बातमी देताना ज्याने कोणी दिली असेल त्यांनी नक्कीच बातमी योग्य पद्धतीनेच दिली असावी असं आपण आता कन्सिडर करूया. नंतर गव्हर्नमेंटचं पत्रक आपल्या हाताला लागलं की तुम्हाला दाखवतो. पण ही गंभीर बाबच आहे. न्यूज पेपरने दिलेली बातमी ती थोडक्यात तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये आश्रमशाळेमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार असं या बातमीचं मथळा आहे. शासन आदेश निघाला आहे, आदिवासी आश्रमशाळा कंत्राटी भरती होणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी एक प्रमोशनल ऍक्टिव्हिटी सांगतो. tait 2025 ची तुम्ही जर तयारी करत असाल तर किरण पाटील सरांचा MCQ tips and टेक्निकची बॅच, ज्यामध्ये 12 सिक्रेट टेक्निक त्यांनी MCQ सोडवण्याच्या सांगितल्या, लगेच जॉईन करा. याचा फायदा तुम्हाला होईल, तुमचा स्कोर नक्की वाढेल. फक्त 199 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. <clears throat> पेपरला बातमी बघा, 1791 शिक्षकांची पदे <clears throat> आउटसोर्सिंगने भरणार, आदिवासी आश्रमशाळांची वाटचाल खाजगीकरणाकडे. ही बातमी आहे महाराष्ट्र टाइम्स नागपूरला. सेम बातमी तुम्हाला इथे पुढारी न्यूज पेपरला बघायला मिळते. राज्यातील आश्रमशाळेत 1791 शिक्षकांची भरती, कंत्राटी पद्धतीने पदभरती, शासनाकडून निविदा तयार झालेली आहे. बरं, ही बातमी जुनी नाहीये. त्यात त्यांनी उल्लेख काय केलाय, त्यात उल्लेख केला त्यांनी आदिवासी विकास विभागाने 21 मे 2025 रोजी शासन आदेश काढलेला आहे. शासन आदेश आहे, निर्णय त्यांनी अजून मेन्शन नाही केलेला. शासनाचा हा आदेश आहे, नंतर तो GR वगैरे येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल. पण 21 मेला शासन आदेश निघालेला आहे असं मटाच्या ह्या न्यूजपेपरमधून बघायला मिळतंय. आता इथे एक बाब नक्की लक्षात घ्या, हे काय आहे नेमकं, हे कसं असणार आहे थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. बघा, फॉर एक्झाम्पल ही एक शाळा आहे. मी एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की ही एक शाळा आहे.
स्कूल आहे आणि ह्या स्कूलला म्हणजे ही आश्रमशाळा म्हणूया आपण याला, आश्रमशाळा आहे. या स्कूलला पूर्वी कसं होतं, पूर्वी कंत्राटी पद्धत होती, पण कंत्राटी पद्धत कशी होती पूर्वी, म्हणजे काही वर्षांपूर्वी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होत होती, पण कशी होत होती, यासाठी जे विद्यार्थी उमेदवार होते ते कसे होते, TET धारक होते, TET म्हणा किंवा त्यांचं डीएड झालं होतं, त्यांचं बीएड झालं होतं, ते टीईटी क्वालिफाईड असू शकतात, सीडी क्वालिफाईड असू शकतात. म्हणजे याद्वारे डायरेक्ट विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत होते. काय, डायरेक्ट विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते. मग यामध्ये याच्या अगोदर म्हटलं तर याच्यामध्ये कोण निवृत्त धारक, निवृत्त जे शिक्षक होते ना, त्यांना पहिले त्यांनी प्रेफरन्स दिला होता निवृत्त शिक्षकांना. मग त्यानंतर आवाज उठवल्यानंतर हे कॅन्सल झालं आणि डायरेक्ट विद्यार्थ्यांना इथे भरती करण्यात आलं होतं कंत्राटी पद्धतीने. आता हे जे कंत्राटी पद्धतीने आउटसोर्सिंग करणार, याचा अर्थ नीट समजून घ्या. आता इथे काय झालं, तुमच्या आणि या शाळेच्या दरम्यान एक व्यक्ती किंवा त्याला म्हणूया आपण कंपनी बसलेली आहे, ही कंपनी किंवा त्याला आपण व्यक्ती म्हणूया. हा व्यक्ती आता इथे, हा तुमचा वर्ग आहे, इथे उमेदवार आहे. हे उमेदवार ज्या निकषाद्वारे ह्या उमेदवारांची निवड कोण करणार, कंपनी तुमची निवड करणार. लक्षात घ्या मी काय सांगतोय, कंपनी तुमची निवड करणार इथे, आणि मग कंपनीकडनं हे उमेदवार पाठवले जाणार आहे स्कूलला. म्हणजे काय, हे स्कूल जे आहे, स्कूलचे ऑथॉरिटी पर्सन कोणतरी असेल ना, एकतर एखादा इथे काय म्हणजे आपण डिपार्टमेंट असेल किंवा सरकारचं याच्यावरती लक्ष असणार आहे, बरोबर आहे. मग ह्या डिपार्टमेंटला यांनी हे सांगणार कंपनीला, बाबा रे आम्हाला 1791 पदं भरायची आहे, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट, तुम्ही निविदा भरा, तुम्ही निविदा भरा ऑनलाईन. मग हे भरणार निविदा 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी, किती वर्ष पाहिजे हे सांगणार, आम्हाला 1 वर्ष पाहिजे, मग एवढे कोटी लागतील बाबा, एवढे कोटी लागणार आहे. मग या संदर्भात ज्याचे पैसे कमी त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळणार. मग ह्या कॉन्ट्रॅक्ट मधले काही पैसे तुम्हाला माहिती कुठे जाणार आहे, बरोबर आहे. मग कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळाला की मग कंपनी उमेदवारांना जाणार, हा चला आम्हाला भरती करायची, कोण इच्छुक आहे, मग ते उमेदवार गर्दी करणार. मग ते काय, अरे बापरे जागा तर 1800 आहे आणि मुलं तर 4000 आहे, मग काय करायचं, कोणाला घ्यायचं, मग आता हे ठरवणार. निकष काय, सगळे ते क्वालिफाईड असणार आहे, क्वालिफाईड आहे. तिथे काय कंपनी घेताना फक्त क्वालिफाईड घेणार आहे, कोणाला जास्त मार्केट, कोण हुशार हे नाही बघणार आहे, ते बघणार काय कोणाकडे पैसे जास्त आहे, म्हणजे काय चाललंय. मग अशा बघा, याला जर तुम्ही ट्रान्सपरन्सी चांगली ठेवली तर हे चांगलं होईल, नो डाऊट. पण आम्हाला आतापर्यंतचा अनुभव असा सांगतो की होण्याची शक्यता फार कमी आहे. आम्ही विश्वास जरी ठेवला तरी मागचा अनुभव आम्हाला विश्वास ठेवू देणार नाहीये. सो अशा पद्धतीने हे आउटसोर्सिंग केलं जाणार आहे. तुमच्या लक्षात येतं की मी काय सांगतोय, खाजगीकरणाकडे चाललेलं आहे. म्हणजे आता हे खाजगीकरण होणार, खाजगीकरणातनं सगळं शिक्षण होणार आहे. खाजगीकरणाकडे जाणं, काही गोष्टी, काही निकष जर आपण लक्षात घेतल्या चांगल्या गोष्टी आहेत, खाजगीकरण होणं पण चांगलं आहे, पण आत्ताचा अनुभव आम्हाला हे करू देणार नाही असं आम्हाला वाटतंय. सो यात त्यांनी काय सांगितलंय, यात हे जी भरती प्रक्रिया राबवणार ना, ह्या भरती प्रक्रियेमध्ये असं सांगण्यात आलंय की ही भरती प्रक्रिया करताना कंत्राटी शिक्षक दर्जेदार शिकवणार का? आता संशय आम्हाला काय येतो बघा, याच्यात पण दोन गट आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर कंत्राटी पद्धतीने व्हायला पाहिजे सर, नाही काहीतरी ऍटलीस्ट आम्हाला काहीतरी रोजगार मिळू द्या ना सर, कशाला करतात. पण लक्षात घ्या, मी त्याला विरोध करत नाहीये. तुमचं डायरेक्ट तुम्हाला सिलेक्शन करत असेल तुम्हाला घ्यायला काहीच हरकत नाही कंत्राटी पद्धतीने, मागे पण झालं होतं कंत्राटी पद्धतीने, सो तो काही इश्यू नाहीये. पण हे कंपनी मार्फत घेणार आहे हे चुकीचं आहे ना. कंपनी तुम्हाला कितपत कसं तुमचं मूल्यमापन करणार आहे ही गोष्ट चुकीची आहे. दुसरं काय, यांना पगार कोण देणार आहे? पगार कंपनीच देणार आहे, सरकार देणारच नाहीये बाबा. हे कंपनी म्हणजे इथे स्कूल असेल, इथे ही कंपनी असेल, मग स्कूल फक्त कंपनीतल्या त्या माणसाला एकालाच बोलणार, बाकी तू बघ बाबा किती तुझ्याकडे उमेदवार आहे, काय उमेदवार आहे, कोणते उमेदवार आहे, हे सगळं तुला बघायचं आहे. आम्ही ह्या उमेदवारांशी बोलणार नाही, आम्ही फक्त ऑथॉरिटी पर्सन कोणी कंपनीचं त्याच्याशीच बोलणार ठरल्याप्रमाणे, आम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांशी बोलणार नाही. तुझी जबाबदारी ते कसं करायचं ते बघ. म्हणजे काय, डिपार्टमेंट संबंधित शालेय विभाग किंवा सरकार यातनं हात लांब आहे बाबा, मला जबाबदार फक्त तू एकच आहे, बाकी तुझ्याकडे लाखो विद्यार्थी ते तू बघ. अशा पद्धतीने हे घडतंय. पगार मग कोण देणार? कंपनी ठरवणार पगार, हे निकष देणार त्यांना, बाबा एवढं एवढं द्यावं लागेल तुला. आता कंपनी यांनी जरी सांगितलं तर हे देणार का तेवढे? कारण काय, यांना पण काहीतरी द्यावं लागतं ना इकडं, मग त्यामुळे हे हस्तक्षेप नाही करणार. काय असेल लेखी स्वरूपात, बाकी तू बघ. ह्या गोष्टी चुकीच्या हे घडायला नाही पाहिजे. सो मला म्हणायचं असं आहे, असा उमेदवार जर इथे आला, त्याला असा असा पगार असा असा जर घेऊन तो इथपर्यंत आला तर दर्जेदार शिक्षण मिळेल का? भविष्यात आश्रमशाळा चालतील का? भविष्यात आदिवासी मुलं शिकतील का? त्यांचा विकास होईल का? हे सगळे प्रश्न असेच राहतील. आणि मग दरवर्षी या आदिवासी विभागासाठी परत टेंडर, परत पैसे, परत अरे त्यांना एकदा वाढवा, त्यांना शिकवा एकदा आणा प्रवाहामध्ये, परत तुम्हाला परत करायची गरज नाही, टार्गेट ठेवा ना. बघा तेवढा सक्षम मी नाहीये, मी फक्त सजेशन देतो, इम्प्लिमेंट करताना अडचणी खूप आहे, मान्य आहे, पण सुरुवात काहीतरी करणं अशा पद्धतीने आम्हाला जर वाटतंय हे चुकीचं, कुणीही सांगेल की हे चुकीचं होतंय, सो याच्या अगेन्स्ट कुणीही बोलेल, हे नाही व्हायला पाहिजे कंत्राटी पद्धतीने. बाह्य स्रोत का घेताय तुम्ही? सरकारमध्ये कमी आहेत का लोक? शिक्षण विभाग कमी का? शिक्षण विभाग राबवू शकत नाही का? डायरेक्ट विद्यार्थी निवडा, टक्केवारी निवडा. बरं जाऊ द्या, आदिवासी विभागामध्ये त्या ठिकाणी 50% जागा आदिवासीच्या मुलांना देण्यात येतात असे या संदर्भातले शासन पत्रक आहे. मग आदिवासीच्या मुलांना का संधी नाही? डीएड बीएड धारक आदिवासीचे भरपूर मुलं ST कॅटेगरीतले, त्यांना द्या ना संधी, का देत नाही त्यांना संधी? ते पण काय म्हणूया आपण बेरोजगार आहेत ना. आता नुकतीच तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, tait exam चालू आहे ना, मागची 22ची एक्झाम आहे, त्या टेटला मार्क घेऊन बरेचसे ST उमेदवार किंवा मेरिटमध्ये आलेले उमेदवार आहेत, त्यांना अजून जॉब नाही मिळाला. 25च्या अगेन्स्ट पण बरेच मेरिटमधले उमेदवार त्यांना अजून जॉब नाही आहे. अशा उमेदवार तुम्ही ठेवा ना, तुम्हाला कंत्राटीच पद्धतीने द्यायचं आहे ना.
तर काही हरकत नाही ना, नियुक्ती लेटर देताना सगळं मेन्शन करा, असे विद्यार्थी तुम्ही इथे घेऊ शकतात. पण अशा पद्धतीने थर्ड पार्टीला, बाह्य स्रोताला हे टेंडर देऊन त्यांच्याकडे करून घेणे कितपत योग्य राहील, हा एक प्रश्न आहे. या संदर्भातले प्रशांत शिरगुर, राज्य उपाध्यक्ष डीएड बीएड असोसिएशन यांचं म्हणणं काय थोडक्यात समजून घ्या. अनेक वर्षापासून आश्रमशाळेत कंत्राटी पद्धतीने शिक्षक कामे करत आहेत. पुन्हा वाढीव पदांच्या निर्णयामुळे शिक्षकांची संख्या वाढते. तुटपुंजा मानधनावर काम करणाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळाल्यानंतर त्यांना रोजगाराचा प्रश्न मिटेल. सर्व पदे TET परीक्षामध्ये समाविष्ट करून जागा उपलब्ध करून दिल्यास नक्कीच भावी शिक्षकांना न्याय मिळेल. याच जे कंत्राटी पद्धतीने काम करतात त्यांनी पण TET दिली आहे, सो टेटच्या आधारे त्या विद्यार्थ्यांची निवड करा ना, तुम्ही काय करत नाहीये असं यांचं म्हणणं आहे. यांचं म्हणणंच आहे, फक्त यांनी आवाज उठवायला पाहिजे. अजून एक विद्यार्थी, कंत्राटी शिक्षक धनाजी काशीद यांचं म्हणणं काय, आश्रमशाळेत कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. शासनाने कायमस्वरूपी पदभरती करण्याऐवजी कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची पदे भरत असल्याने कंत्राटी काम करणाऱ्यांना अन्याय होणार आहे. कायमस्वरूपी भरती प्रक्रिया सुरू केल्यास आश्रमशाळेत काम करणाऱ्या शिक्षकांना न्याय मिळणार आहे. बघा, कंत्राटी शिक्षक हे त्याचंही म्हणणं आहे की कायमस्वरूपी तुम्ही लागू करा, कायमस्वरूपी घ्या पद. हे कंत्राटी पद्धतीने कितीतरी वर्ष वाया चालले आणि ह्या तुटपुंजा पगारावरती कसं चालणार आहे, कसं शिक्षण होणार आहे पुढच्या पिढीचं, ह्या सगळ्या गोष्टींचे असे सगळे प्रश्न आहेत. या संदर्भात नक्कीच सरकारने विचार करावा. आणि आता जी 1791 पद आहेत ना, ते कशी रिक्त आहे. उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी 229 जागा, माध्यमिक शिक्षकांना 455, पदवीधर प्राथमिक शिक्षक 120, प्राथमिक शिक्षक इंग्रजी 178, प्राथमिक शिक्षक मराठी 809 असे टोटल 1791 पद आश्रमशाळेचे कंत्राटी पद्धतीने भरले जाणार आहे. तुम्ही करू शकता का अप्लाय? नाही, हे बाह्य स्रोतला देतोय आपण, तुम्हाला इथे अप्लाय करता येणार नाही. जो कोणी कंपनी फायनल होईल, एखादं कॉन्ट्रॅक्ट निघालं सरकारचं, गव्हर्नमेंटचं, सरकारचं, स्कूलचं, की तिथे निविदा भरतात कंपन्या, A company, B company, C, मग यापैकी ज्याची निविदा कमी येईल ती कंपनी फायनल केली जाईल. सपोज ही कंपनी फायनल झाली की ही कंपनी मग आता यांचं असं लागेबंध यांचं काय असेल ते ठरेल, करार ठरेल, यांच्यामध्ये करार झाला का मग विद्यार्थी म्हणून, स्टुडंट म्हणून तुम्हाला या कंपनीकडे जावं लागेल. बाबा आम्हाला आहे का काही इथे व्हॅकन्सी, आम्हाला घेता येईल का? मग ते बोलणार तुमच्याशी कसं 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 कसं, समजलं तुम्हाला? अशा पद्धतीने हे चुकीचं घडत आहे, याच्यावरती सरकारने लक्ष ठेवायला पाहिजे आणि अशा गोष्टी नाही घडायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये कळवा, पण मात्र कळवा. आणि अशी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण आता 2 मिलियनच्या वाटेवर चाललेलो आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या टप्प्यात तुम्ही जर TET 2025 ची तयारी करत असाल ना, तर किरण सरांची बॅच लगेच जॉईन करा, जी बॅच तुम्हाला स्कोर वाढवून देणारी असणार आहे. बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर 8888 99 61 नंबरवर कॉल करा. हा व्हिडिओ कसा वाटला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.